शेतकरी एकजुटीचा. आज किसान सभा आणि दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने दूध उत्पादकांच्या विविध मागण्यांसाठी राज्यव्यापी आंदोलन सुरू झालेलं आहे. आम्ही अंबडमध्ये आहोत आणि इथे प्रचंड ताकदीने शेतकरी रस्त्यावर उतरत त्यांनी दुधाचा अभिषेक करत आंदोलन केलेलं आहे. यानंतर सबंध राज्यभर वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा हे आंदोलन सुरू झालेलं आहे. दुधाला लॉकडाऊन पूर्वी 35 रुपये दर मिळत होता. लॉकडाऊनचा बहाणा करून हा दर 20 रुपयावर आणण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांची प्रचंड लूट केली आहे. याच्या विरोधात संताप शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. लॉकडाऊन पूर्वी 35 रुपये मिळत होता, आत्ता परत 35 रुपये द्या. आणि साखर धंद्याप्रमाणे दूध धंद्याला सुद्धा FRPचं धोरण, जेणेकरून आधारभावाचं संरक्षण मिळेल आणि रेव्हेन्यू शेअरिंगचं धोरण जेणेकरून नफ्यामध्ये पण दूध उत्पादकांना वाटा मिळेल, असं दुहेरी संरक्षण हे दूध उत्पादकांना लागू करा. आणि जी भेसळ प्रचंड होते त्यामुळे ग्राहक आणि शेतकरी दोघांचंही नुकसान होतं, ही भेसळ तातडीनं थांबवा. या प्रमुख मागण्यांसाठी राज्यभर हे आंदोलन आज होतंय. हे आंदोलन आज थांबणार नाही. उद्या लाखगंगा गावामध्ये या आंदोलनाचा पहिला ठराव हा ग्रामसभेचा घेतला जाईल आणि लुटता कशाला फुकटच न्या म्हणत जे आंदोलन 2 वर्षापूर्वी झालं होतं त्याचा ठराव ज्या लाखगंगामध्ये झाला होता त्याच लाखगंगामधून पुन्हा एकदा ठरावाची मोहीम सबंध राज्यभर आम्ही घेऊन जाऊ, आंदोलनाची मोहीम राज्यभर घेऊन जाऊ. जोपर्यंत सरकार या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत हे आंदोलन आता थांबणार नाही.
एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. दुधाला 40 रुपये हमी भाव, दुधाला 40 रुपये हमी भाव. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? शेतकरी एकजुटीचा.